मी नेरूळला तेरणा हॉस्पिटलमध्ये गेलते. माझ्या सुनाला अँगल लागलं होतं. आमच्याकडे दहा हजार सुद्धा खर्चायची ताकद नव्हती. आम्ही असंच आम्ही गेलो, माहिती झाला मला नेरूळला नीट होते म्हणून. दादाने अमेरिकेहून पंधरा लाख रुपये आधी खर्चले आणून ती सामान आणून आमच्या कुणाला नीट केले. आमची ताकद नव्हती, आमचा पेशंट मेलच असतं. आमच्याकडे रुपया सुद्धा खर्च ताकद नव्हती. दादाचे कोटी कोटी उपकार, दादा आम्हाला देव झाले.
मी तेरणाला दीड महिना होतो, माझं ऑपरेशन झालं. त्यांनी सगळं सगळं व्यवस्थित व्यवस्थित सगळं झालं आणि मी परत मला गावाकडे आणून सोडलं. त्यांनी माझी स- सगळी व्यवस्था केली, तिथं काही सुद्धा कमी नव्हतं. दादाच्या दवाखान्यात सगळी व्यवस्था आहे.
दादा, आपले इथून सात पेशंट गेलेले आहेत नेरूळला. माझी स्वतःची मंडळी गेलेली आहे, आत्मा बनकर गेलेले आहेत, सुभद्रा कोल्हे गेलेले आहेत. त्यांना आपणच रेफरन्स केलं. तिथं दीड महिना मी होतो, कुठलीही तक मला ही आली नाही. योग्य सिस्टर येत होत्या, डॉक्टर येत होते, हे करत होते. तीनदा चारदा एम आर आय केला. ही हॉस्पिटल दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये मला तीन लाख रुपये मागितले होते. माझ्याकडे परिस्थिती नव्हती, कारण मी मजूर खा मजूर करून खाणारा माणूस आहे. मग डायरेक्ट मी ईश्वर माळी यांचं हे घेतलं आणि तिथून मुंबईला हललो आणि तिथं फ्रीमध्ये झालं माझं, कारण कॅपॅसिटी नव्हती माझी खर्च करण्याची. तिथून ओके होऊन आले पेशंट. इथले जवळजवळ सात पेशंट ओके होऊन आले दादा.
मी खरं सांगतो, मी युवायला दवाखान्यात घेऊन गेलो तुमच्या तेरणामध्ये. मग आठ दिवस झालं, आठ दिवस झालं ऑपरेशन केलं. एवढी अवस्था मला समाधान वाटलं. काय खरंच ही ही जनतेला कळायला पाहिजे. काय तुमच्या लक्षात ठेवा, आज तिथं गेल्यानंतर जी एक पेशंट आहे त्याला जेवायला फ्री, सगळं व्यवस्थितशीर आहे त्यांचं. मी आठ दिवस झालं फक्त जाऊन आलोय, फक्त मला तिथं ऑफिस भेटलं नाही तुमचं. तुम्हाला तुमची गाठ घेणार मी. काय एवढं माझ्याकडून गलती झाली. काय का नाही, मी व्यवस्थितशीर आलो तिथून. हा. आणि जनतेला एकच सांगणं आहे, सगळ्याला हीच माझं बोलणं आहे, तुमचं कुणी बी आजारी राहू द्या. आता ही माझी बहीण आहे, हा, ही कुणी बी आजारी पडू द्या, तिथं जावा, दहा रुपये लागत नाही. तर एवढं माझी प्रतीक्षा आहे, एवढं करा. काय ही जे आहे का सगळेजण निबर उभं राहा यांच्या पाठीशी. हा माझं बी आहे, हा. आलं का लक्ष?